नमस्कार, आज मी तुम्हाला वी गळा कसा अस्तरला जॉईन करायचा ते मी दाखवते. हे वी गळा मी अगोदरच कापून घेतलेला आहे. आता तो मी शिवणार कसा ते तुम्हाला दाखवते आहे. तर तुम्ही बघा, हे अस्तर आहे आणि ह्याच्याच मापाचा मी ब्लाऊज पीसचा पण कपडा कापलेला आहे. तर त्याच्यावर ठेवून कसा शिवायचा ते मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हा ब्लाऊज पीसचा कपडा आहे आणि ही उलटी साईड आहे. तर अस्तरवर आपल्याला या अस्तरवर ही सरळ बाजू खाली ठेवायची आहे आणि उलटी बाजू वरती करायची आहे. आणि आपल्याला तुम्ही याला कॅनव्हास पण लावू शकता, पण मी हा बिगर कॅनव्हासचा शिवत आहे, कारण की हा कपडा ब्लाऊज पीसचा कपडा जाड असल्यामुळे काही गरज पडत नाही कॅनव्हासची, तो बरोबर फिनिशिंगमध्ये येतो. तर हे बघा, अशा प्रकारे हे जुळवून घ्यायचं व्यवस्थित. हा कोना आहे हा व्यवस्थित जुळवून घ्यायचा आणि आपल्याला वरून शिलाई मारत यायचं आहे आपल्याला इकडे. हे बघा, अशा प्रकारे हे पाव पाव इंचावर शिलाई मारायची. आणि ह्या कोपऱ्या म्हणजे हा कोना आहे, या कोण्यावर आल्यावर आपल्याला सुई कशी टेकवायची ते दाखवते. इथं आल्यावर ही सुई आपली अशी वरती न ठेवता झूम करून बघा, ही सुई वरती आहे, ही आता आपल्याला अशी खाली घालायची आहे, एकदम अशी पूर्ण पूर्ण खाली घालायची आणि मग आपल्याला हा कपडा असा फिरवायचा. म्हणजे काय होतं, हा जो कोपरा आहे आपला कोना विगळ्याचा तो बरोबर आपला तयार होतो. जर सुई आपण वरती ठेवली तर मग त्याला अजिबात आकार येत नाही, त्याच्यामुळे ही सुई खाली घालणं खूप गरजेचं असतं. अशा प्रकारे शिलाई मारायची. आणि आता ह्या कोण्याला आपण इथे एक कट मारायची अशी आणि साईडला पण एक एक कट मारायची अशी थोडीशी, म्हणजे इथला आकार आपला बरोबर येतो. आणि आपण हा उलटा कपडा लावला होता की नाही, आता आपल्याला हा अशा प्रकारे हे सरळ करायचं असं आणि हे उलटं करून हे सरळ झालं की नाही. आता हे पलटी केलं आपण ना, हे असं होतं. आता हे असं पलटी केलं आणि आता आपल्याला किनारी शिलाई मारायची. व्यवस्थित असं व्यवस्थित फिनिशिंग करून आपल्याला शिलाई मारायची. असं असं हात आपला पुढे पुढे ठेवत चालायचा, म्हणजे कपडा गोळा होत नाही पुढे.
व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, तुमच्या लक्षात येईल वी गळा कसा शिवला जातोय तो. हे बघा, पुन्हा आपली सुई खाली टेकवलेली आहे आणि मगच कपडा फिरवायचा आहे. आता या साईडची शिलाई मारून घेते मी. हे बघा, असा वी गळा आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला खालच्या साईडला कमरपट्टी लावायची आहे. तर कमरपट्टीला आपला पहिले अगोदर ही शिलाई मारून घेऊया आपण. आणि आता इथे टक्स मारायचे आहेत आपल्याला दोन्ही साईडला. हा जो मध्य आहे हा, ह्याच्यावर आपल्याला हे असं ठेवायचं आहे आणि इकडून अर्ध्या इंचावर शिलाई मारायची. आता दुसरा पण भाग आहे बघा, असा मुडपायचा, ह्याच्यावर घ्यायचा असा आणि इकडे आपला एक टक्स मारायचा आहे. हे टक्स मारून झाले. आता आपल्याला याला कमरपट्टी लावायची आहे. तर कमरपट्टी मी कापलेली नाही आहे, तर मी आता कापते पहिली कमरपट्टी. ती पण 1.25 इंचाचीच पट्टी काढायची आपल्याला, लक्षात असू द्या. ज्या काही आपण पट्ट्या काढतो छोट्या छोट्या म्हणजे कमरेला लावायला, त्या सर्व 1.25 इंचाच्याच पट्ट्या असतात. हे बघा, ही अशी जॉईन करून घ्यायची. दोन पट्ट्या कापल्यात मी, ह्या दोन पुरणार नाही, त्याच्यामुळे अजून एक पट्टी त्याला जॉईन करूया आपण अशा प्रकारे. आणि आता याला किनारी शिलाई मारून घ्यायची पाव इंचावर.
आणि ह्याच्यावर या साईडला ही पट्टी उलटी आहे, ही बघा, ही अशी ठेवायची. आणि हे जे टक्स मारलेला आहे आपण, तो टक्स या साईडला, खालच्या साईडने असा या साईडला करायचा आहे. बघा, हा टक्स इकडे मुडपायचा आहे आपल्याला असा. आणि टक्सवर आल्यावर आपल्याला एक प्लेट मारायची अशी या पट्टीला. परत हा दुसरा टक्स आला, इथे पण आपल्याला हा पण टक्स या साईडला म्हणजे फिटिंगच्या साईडला वळवायचा आहे हा पण, आणि तो पण फिटिंगच्या साईडला वळवायचा, म्हणजे विरुद्ध दिशेला त्याची तोंड होतील. आणि आता हे असं करून इकडे किनारी शिलाई मारायची. आणि आता हे बघा असं मुडपायचं आणि मध्ये 5 नंबरची शिलाई मारायची, कारण ह्या साईडला आपल्याला हात शिलाई करायची. हे बघा, हे टक्स ह्याच्यावर आपण प्लेट पाडलेली आहे, त्याची अशी घडी बनवून घ्यायची. बघा इथे पण आला, ह्याची पण अशी घडी व्यवस्थित मारायची आपल्याला अशी. हे बघा, अशा प्रकारे आपला हा वी गळा शिवून तयार झालेला आहे. तुम्ही साईडला लेस लावू शकता, मी लेस पण लावणार आहे, आता तुम्हाला दाखवते मी लेस पण, आणि याला डिझाईन पण करणार आहे मी थोडेसं, म्हणजे ही बघा ही लेस लावणार आहे मी आता. छोटी लेस आहे म्हणून या लेसच्या मधून शिलाई मारायची. जर लेस जर थोडी रुंद असेल तर दोन्ही साईडला शिलाई मारायची असते. ही एकदम छोटी सिंपलशी लेस आहे.
आणि याला मधूनच शिलाई मारायची. आणि हा धागा म्हणजे लेसचा कलर आणि धाग्याचा कलर सेम आहे म्हणून मी ह्याच धाग्याने शिलाई मारते. जर ज्यावेळेस आपली गोल्डन लेस असते आणि आपला धागा कुठल्याही कलरचा असू शकतो तर त्यावेळेस आपण वरच्या साईडने गोल्डनच धागा लावायचा, म्हणजे फिनिशिंग छान दिसते. हे बघा, इथपर्यंत आपण ही अशी आता ह्या कोण्यावर, ह्या कोपऱ्यावर आल्यावर आपल्याला याला अशी घडी घालायची इथे, म्हणजे आकार व्यवस्थित दिसतो. जशी आपण अस्तर जॉईन करताना इथे सुई अशी खाली घातली होती तशीच इथे पण आपल्याला सुई खाली घालायची अशी, आणि मग हा कपडा फिरवायचा आहे आणि आता मग शिलाई मारायची. बघा, अशा प्रकारे ही लेस लावून झालेली आहे, छान दिसतो आहे गळा. आता इथे आपल्याला एक डिझाईन बनवायची, ती कशी बनवायची दाखवते तुम्हाला मी. ह्या 4 इंचाच्या पट्ट्या काढलेल्या आहेत, 2 पट्ट्या. तर याला आपण शिलाई मारून घ्यायची अशी फोल्ड करून. हे बघा, अशी पाव इंचावर शिलाई मारायची, कुठली पण शिलाई पाव इंच सोडूनच मारायची. ही पण पट्टी अशी आपण नाडी बनवायला कशा पट्ट्या काढतो त्या क्रॉस पट्ट्या असतात, पण ही सरळ पट्टी आहे, परंतु ही जरा जास्त मोठी असल्यामुळे ही आपल्याला त्याच प्रकारची करायचं आहे. बघा, अशी ही उलटी करायची आता. अशा प्रकारे ही पट्टी तयार झालेली आहे. दुसरी पण आपल्याला अशी आतमध्ये उलटी करायची. हे बघा, अशी हा अंगठा आपला असा आतमध्ये घालायचा असा, आणि हे सगळं असं व्यवस्थित गोळा करून करून घ्यायचं. आणि परत हे असं, हे बघा, तरी आपली तयार झालेली आहे पट्टी. आपल्या इथे असं याला शेप द्यायचा आहे, हा क्रॉस शेप आहे बघा, हा शेप असा आतमध्ये घालून याला आपल्याला शिलाई मारायची. हे बघा, हे असं आतमध्ये घालायचं.
आतमध्ये मोडपलेलं आहे मी आता आणि याच्यावर आपल्याला किनारी शिलाई मारायची. हे बघा, व्यवस्थित मारून घ्यायची, घाई करायची नाही आहे. बघा असं तयार होत आहे. हा धागा निघाला, हा कापून टाकायचा. अशा प्रकारे ही पट्टी आपली तयार झालेली आहे. दुसरी पण तशीच करायची आपल्याला. एक साईडने असे क्रॉस ठेवलेली आहे, एक साईडने क्रॉस नाही आहे, एक साईडनेच क्रॉस ठेवलेली आहे. हे बघा, तो क्रॉस व्यवस्थित कापून घ्यायचा असा आणि बघा असं मुडपायचे आतमध्ये. हे बघा, अशा प्रकारे हे दोन कोने तयार झालेले आहेत आपले. आता ह्याच्यावर हे लावायचे आहेत कसे ते दाखवते. हे कोने काढलेत आपण, हे खालच्या साईडला ठेवायचे आहेत आपल्याला, असे खालच्या साईडला. आणि इथे आपल्याला हे बघा, हे असं आलं, असं विरुद्ध दिशेला ठेवायचं आहे आपल्याला. हे बघा असं, हे असं एक साईडला नाही आलं पाहिजे असं, तर हे असं ठेवायचं आहे. आणि मग आपण इकडे हे जुळवून असं एकावर एक ठेवून हे व्यवस्थित करून इथे असं मुडपून आपल्याला इथे शिलाई मारायची. बघा असं मध्यावर घ्यायचं. हे बघा, तर मी याला दुसरं इथे एक फूल बनवून दाखवते, ते पण तुम्ही बघा. थोडा बाजूला पडला होता तो घ्यायला गेलेली. हे बघा, हे बाजूला ठेवूया आपण आणि फूल कसं बनवायचं ते पण दाखवते.
हे बघा, हे 5 इंचाचा हा कपडा घेतलेला आहे मी आयताकृती. 5 इंच हा रुंद आहे आणि लांबीला हा 9 इंचाचा आहे. कारण आपल्याला जास्त मोठं फुल नाही बनवायचं आहे, ह्याच्यापेक्षा कमी घेतलं तरी चालेल. आपल्या शिलाईमध्ये हा कपडा जाणार आहे. तर जसं आपण हे बनवलं तसंच हे पण बनवायचं आहे. अशी उलटी शिलाई मारायची त्याला, हे बघा असं. हे पण आपल्याला हे सरळ करून घ्यायचं आहे असं. अशा प्रकारे. हे पण असं आतमध्ये मुडपायचं आहे आपल्याला, बघा असं. ह्याच्यावर शिलाई मारली मी, कट सुई याला कैची लागली थोडीशी. हे बघा अशा प्रकारे. परत या साईडने पण असं आतमध्ये मुडपायचं आहे. हे बघा असं जास्त मुडपलं तरी चालेल, पण जे 9 इंचाचं घेतलं होतं आपण ते तुम्ही 7 किंवा 6 इंचाचं घेतलं तरी चालेल. जशी आपली चॉईस, फुल केवढं मोठं पाहिजे त्याच्यानुसार. आणि हे बघा असं हे मध्ये ह्या 2 इंच असा मध्य काढायचा आहे, असा हा मध्य झाला. हे आपली अशी लाईन मारून घ्यायची मध्याची, हे बघा अशी. आणि हे आपल्याला असं हे बघा अशी इथे शिलाई मारायची. अशा प्रकारे आपले फूल तयार झालेलं आहे. आणि आता आपल्याला ह्या डिझाईनवर लावायचं आहे. बघा पुन्हा वी गळ्याची डिझाईन बनवलेली आहे ना, ह्याच्यावर असं ठेवायचं आहे बघा अशा प्रकारे. म्हणजे ही आपली अशी डिझाईन तयार होणार आहे. आणि इथे आपल्याला एक बटन लावायचं आहे, पण अगोदर हे आपलं फिटिंग करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे आपला हा वी गळ्याचा व्यवस्थित डिझाईन, मस्त डिझाईन बनलेली आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की ट्राय करा. इथे मी बटन लावणार आहे.
हे बघा, असं हे बटन आहे, हे इथे ठेवायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही बटन लावू शकता. इथे हे बटन मी लावणार आहे. आणि अशा प्रकारे हा आपला वी गळ्याचा मस्त डिझाईन तयार केलेली आहे मी. तुम्ही पण या प्रकारे नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, आपण ही पट्टीसुद्धा छान दिसते खालची आणि ही एवढीच मोठी काढायची असते, अशीच रुंद दिसली पाहिजे ही. तुम्ही नक्कीच लाईक करून, शेअर करून, कमेंट पण करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. तुम्हाला गळा व्यवस्थित दिसत असेल बघा. अशा प्रकारे नक्की ट्राय करा.